जय शिवराय महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब शिवसेनेचे मुख्य नेते जुन्नर पायथ्याशी जुन्नर शहरामध्ये येते एकशे साठ वर्षाची खर तर या नगर परिषदेची ऐतिहासिक परंपरा आहे आणि या शहरावर कुठला झेंडा पडकला पाहिजे विकासाची उंची कशी असली पाहिजे हे शहर कुणाच्या ताब्यात दिलं पाहिजे त्या असलेल्या सर्व बाबतीच्या खुलासा आणि सर्व मायबाप जनतेला संवाद करण्यासाठी आपलं स्वतःच मत या शहरातल्या लोकांना त्यांच्याशी बोलण्यासाठी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब उद्या दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ठीक दुपारी तीन वाजता जिथे मी उभा आहे धान्य बाजार त्या धान्य बाजाराच्या मुख्य चौकामध्ये ते येत आहेत माझी खळखळची विनंती माझ्या तमाम मायबाब जनतेला की आपण मोठ्या संख्येने त्यांचं विचारांचं सोनं आणि खर तर उद्याचं शहर त्यांच्या स्वप्नातलं शहर नवे तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेल्या असलेल्या किल्ले शिंदेच्या पायथ्याशी असलेलं शहर हे महाराष्ट्र राज्याचं विकसित आणि सर्वात स्मार्ट सिटी असावी म्हणून उदय एकनाथ शिंदे साहेब आपल्याशी संवाद साधले येत आहेत आपण सर्वजण या आम्ही सगळी मंडळी आपली वाट पाहतोय जय शिवराय